हडसर येथे यात्रा उत्सवानिमित्ताने बोलत असताना जिल्हा परिषद पुणेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी मी सुद्धा आमदारकीसाठी इच्छुक असल्याचे संकेत जुन्नर तालुक्याला दिले. कामं आमची, प्रयत्न आमचे, पैसा शासनाचा आणि त्याच्यावरती फोटो मात्र भिकार भंगारांचे, अशा शलक्या शब्दात टीका करून आमदार अतुल बेनके यांना दिला घरचा आहेर. कैलासवासी कृष्णाराव मुंडे गेल्यानंतर पश्चिम विभागाला आमदार लाभला नाही, अशी खंत देवराम लांडे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला की वादळ येते, अशा प्रकारचे मनोगत त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. पाहूया थेट प्रक्षेपण हडसर येथून.
पण इच्छुक आहे आमदारकीला, कारण जे जे इथं जर आम्हाला काम आमची, प्रयत्न आमचे, पैसा शासनाचा आणि त्याच्यावरती फोटो मात्र भिकार भंगारांचे, हे असं चालत नाही. एक तर वादळ बोलत नाही आणि बोललं तर ते उधारीच बोलत नाही. मी मगाची केळी मानकेश्वरला ठणकावून सांगितलंय, असं जर असेल ना तर आम्हाला कुठेतरी आमचा विचार करावा लागेल. कारण कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेब गेल्याच्या नंतर या पश्चिम भागाला आमदारच लाभले नाही. दादा, तुम्ही पण इच्छुक आहात, कोण कोण असतील त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु मला जर आदेश दिला तर एकदा कदाचित मी उमेदवार होऊ शकतो आणि नंतर त्या भिकार भंगारांचे फोटो बंद होऊ शकतात. अरे निधी कोणाचा? ठक्कर बाबाचा. निधी कोणाचा? आदिवासी मंत्र्याचा. निधी कोणाचा? आदिवासी विभागाचा. आणि बॅनर कोणचे? मी या विभागाचा अजूनही सदस्य आहे, माझे अध्यक्ष माझ्या विभागामध्ये. दादा, तुमचं अभिनंदन, तुम्ही मगाशी बोललात काही चूक आहे ते बॅनर का पाहून. विशाल फोटो तो फोटो तो फोटो कसा हो? दाताडी चकलेला छापायचा तर चांगलं तरी छापा ना. म्हणून माझा विचार आहे आणि मला माहिती आहे, या समोर बसलेले माझे मायबाप माझ्यावर प्रेम करणार आहेत. मी मगाशीच सांगितले, म्हणला काय कुणाला निरोप सांगायचे ते सांगा, कारण मेलेला कोंबडा कधी आगीला घाबरत नाही आणि पहाट झाली का कोंबडा अडताई त्या पाठीखाली झाका, कणगी झाका, एकदा का पहाट झाली का कोंबडा आला. वादळ कधी येत? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. जिथं अन्याय होईल तिथं मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून पोहोचत असतो.